नमस्कार, शुभ सकाळ. आज तारीख आहे 30, वार आहे मंगळवार. आज कोणत्या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे, त्याचबरोबर पाऊस राहणार का कोणत्या जिल्ह्यामध्ये, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. छत्रपती संभाजीनगरच्या काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. मुंबईच्या काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर अहमदनगर बऱ्यापैकी ढगाळ वातावरण राहणार आहे. नांदेड, वाघाळा येथेही ढगाळ वातावरण राहणार आहे. लातूरलाही ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर अकलूज, सोलापूर, सातारा, सांगली जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी ढगाळ वातावरण राहणार आहे. तर रत्नागिरीच्या काही परिसरामध्येही ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर पुणेचा काही परिसर ढगाळ वातावरण राहणार आहे. वाशिमच्या काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर मालेगाव, नाशिकच्या काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. मालेगाव, जळगाव, शेगाव तसेच अमरावती, नंदुरबार, नागपूर, गोंदिया या ठिकाणी आज ढगाळ वातावरण राहणार नाही. काही ठिकाणी असू शकतं, थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहू शकतं. चंद्रपूर या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील थोड्याफार प्रमाणात. आज कुठेही पावसाची शक्यता नाही. काही ठिकाणी तुरळक सरी येऊ शकतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा हा हवामान अंदाज इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.